सध्या उन्हाळ्याचे दिवस असतानाच मागील तीन दिवसांपासून उन्हाचा पारा वाढत गेल्यानं सर्वच जनता उकाड्याने हैराण झाली आहे आणि या उकाड्यात मात करण्यासाठी सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबांनी एसी खरेदी आर्थिक बजेटमध्ये बसत नसल्यानं छोटा एसी म्हणून समजल्या जाणाऱ्या कुलर खरेदी करण्यास पसंती देत आहेत. भिवंडी शहरात कुलर विक्री करणाऱ्या दुकानांसमोर ग्राहकांची गर्दी झाली आहे. भिवंडी शहरातील कुलर विक्री करणाऱ्या दुकानांसमोर खरेदीसाठी गर्दी होत असताना या ठिकाणी अडीच हजार ते दहा हजार पर्यंत रुपयापर्यंत कुलर विक्रीसाठी उपलब्ध असल्यानं सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुलर खरेदीस पसंती देत आहेत. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.